मित्रांनो, हे बघा, त्याने मला भरपूर शिव्या घातल्या. या माणसाने खूप शिव्या घातल्या आणि फोन ठेवून दिला. हे सगळं का केलं असेल सांगा? कारण लग्न जुळत नाही आहेत, लग्न अजिबात जुळत नाही आहेत. मला प्रचंड शिव्या घातल्या, घाण घाण शिव्या घातल्या आणि त्याने फोन ठेवून दिला. त्याला फोन लावतो आहे मी. फोन लावून त्याला फक्त एवढंच सांगणार, जे फुकट ठेवलं आहे ते घे, बाकी काही करू नको, घाल मला शिव्या अजून. म्हणजे जर सोशल सोशल काम करायचं आलं तर एवढं भोगावं लागतं, सोपं नाही आहे. आणि माझ्याऐवजी दुसरा कुठला मॅट्रोमनीवाला असेल तर तो फोन करणार पण नाही, कळलं ना? फोन त्याला आता लाज वाटते बहुतेक.
आपण ज्या व्यक्तीशी संपर्क करू इच्छिता तो यावेळी आपल्या कॉलला प्रतिसाद देत नाही.
खूप फोन केले मी भरपूर, मगापासून फोन करतो आहे मी, उचलत नाही आहे फोन, उचलत नाही आहे,
काही वेळानंतर प्रयत्न करा.
उचलतच नाही आहे फोन.
आप
करणार मी अजून फोन, बघूया. शिव्या घालून दे अजून घ्यायच्या. एवढं बेकार शिव्या घातल्या मला, बेकार, खूप घाण शिव्या घातल्या. आणि याचं लग्न जमवायचं आहे,
अपनों की बातों की मिसरी तानों में घोल रहा।
खूप घाण शिव्या घातल्या. आता फोन उचलत नाही आहे. ठीक आहे, त्याचं नाव पण सांगणार आहे मी. एक मिनिट, फोन नाही उचलत आहे.
आपण ज्या व्यक्तीशी संपर्क करू
मग आपण ट्राय करूया. आपण बालू नाबर म्हणून आहे, लग्न जुळत नाही आहे म्हणून त्याने मला शिव्या घातल्या. मी काही घेतलं नाही आहे त्याचं, मी एक रुपया घेतला नाही आणि याच्याकडून घेणार पण नाही मी. बोलायला दिलं नाही मला, अजिबात बोलायला दिलं नाही त्याने मला. मी मी त्याला सांगण्याचा प्रयत्न करत होतो की म्हटलं फुकट आहे ते घ्या, मला पैसे देऊ नका म्हणून हे सांगायचं होतं त्याला, पण त्याने बोलायला दिलं नाही मला. काय छान शिव्या घातल्या, खतरनाक शिव्या, म्हणजे एवढ्या घाण होत्या शिव्या ना की समोरच्या पा मग ओकार येईल एवढ्या घाण शिव्या होत्या.
आपण ज्या व्यक्तीशी संपर्क करू इच्छिता तो यावेळी आपल्या कॉलला प्रतिसाद देत नाही.
बघा, लाज वाटते त्याला आता बहुतेक.
त्याला सांगितलं मी शिव्या घेतल्या तुमच्या.
अब दूरी रहे ना दूरी, कोई बात रहे ना अधूरी, अपनों की बातों की मिसरी कानों में घोल रहा है।
हा रिकामटेकडा शिव शंभर टक्के रिकामटेकडा आहे, कारण असा फोन व्यस्त ठेवू शकत नाही.
आपण ज्या व्यक्तीशी संपर्क करू इच्छिता तो यावेळी आपल्या कॉलला प्रतिसाद देत नाही.
आणि मी मुद्दाम हे करतो आहे कारण मला व्हिडिओ पाहिजे, मला हा व्हिडिओ पाहिजे. का?
कृपया काही काळानंतर प्रयत्न करा.
कारण तुम्हाला कळायला पाहिजे मी नक्की काय काम करतो आहे, किती काम करतो आहे मी, हे तुम्हाला कळायला पाहिजे. कारण कोण पैसे देऊन पण शिव्या घेणार नाही, मी फुकट शिव्या घेतो आहे फ्रीमध्ये, कळलं ना?
आप जिस व्यक्ति को कॉल कर रहे हैं वह है। कृपया कुछ समय पश्चात प्रयास।
त्याच्यामुळे हे तुम्हाला कळायला पाहिजे, नाहीतर तुम्ही म्हणाल का अरे हा काय उगाच हे बड्या मारतो असं तसं किंवा काय. हे तुम्हाला लाईव्ह शिव्या दाखवणार होतो त्यांच्या,
Person you are calling is not answering.
किती छान शिव्या घालतात तो.
Try later.
सोळा मिस कॉल झाले त्याला, म्हणजे त्याने उचललं नाही म्हणजे मिस कॉल झाले.
सावधान, लॉटरी जीतने, तत्काल लोन पाने, घर बैठे पैसे कमाने, जल्दी पैसे बढ़ाने जैसे लालच भरे अवसर जो सोशल मीडिया विज्ञापनों या फोन कॉल्स से प्राप्त होते हैं, वे साइबर अपराधियों की चाल सकते हैं। शिकार न बने। ऐसी कोई भी रिपोर्ट राष्ट्रीय साइबर हेल्पलाइन नंबर एक नौ तीन शून्य पर तुरंत करें। गृह मंत्रालय द्वारा जारी। सावधान, लॉटरी जीतने, तत्काल लोन पाने, घर बैठे पैसे कमाने, जल्दी पैसे बढ़ाने जैसे लालच भरे अवसर जो सोशल मीडिया विज्ञापनों या फोन कॉल्स से प्राप्त होते हैं, वे साइबर अपराधियों की चाल हो सकते हैं। शिकार न बने। ऐसी कोई भी रिपोर्ट राष्ट्रीय साइबर हेल्पलाइन नंबर एक नौ तीन शून्य पर तुरंत करें।
हा उचलणार नाही कारण त्याला लाज वाटते आता, कारण असा कोण शिव्या ऐकायला कोण फोन करणार नाही, करेल का?
गृह मंत्रालय द्वारा जारी।
हा बघा कट करतोय.